नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी गणित भाग 2 यातील सराव संच 3.4 यामधील उदाहरणे अभ्यासणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. आता यामध्ये पहिला प्रश्न बघा काय आहे. आकृतीमध्ये केंद्र ओ असलेल्या वर्तुळाच्या जीवा ABची लांबी वर्तुळाच्या त्रिज्ये एवढी आहे. तर पहिला प्रश्न त्यांनी विचारला आहे कोन AOB, दुसरा प्रश्न कोन ACB, तिसरा प्रश्न कंस AB आणि चौथा प्रश्न कंस ACB यांची मापे काढा. इथे तुम्हाला एक ओ केंद्र असलेले वर्तुळ दिसते, त्यामध्ये त्यांनी केंद्रबिंदूतून जाणारा एक त्रिकोण काढलेला आहे. म्हणजे त्या त्रिज्या आहेत आणि AB काय आहे, ह्या वर्तुळाची जीवा आहे आणि जी ओ केंद्रामध्ये ज्या रेषा निघतात ते ह्या जीवेला जोडल्या की तो एक त्रिकोण तयार होतो आणि एक बिंदू वर्तुळावरती आहे जो C दिसतोय, तर ACB हा एक त्रिकोण इथे तयार होतोय. आता इथे आपल्याला जे प्रश्न त्यांनी विचारले त्याची उत्तरं शोधण्यासाठी आपल्याला कसं उत्तर लिहावं लागणार आहे बघा. केंद्र ओ असलेल्या वर्तुळामध्ये OA बरोबर OB का, तर एकाच वर्तुळाच्या त्रिज्या, कारण ह्या केंद्रामधून ओ या केंद्रामधून वर्तुळावरती एक बिंदू आहे A, त्यापर्यंत जर ही रेषा काढली तर ही काय तयार होते, या वर्तुळाची त्रिज्या होते. त्याचप्रमाणे OB ही पण काय होते, त्रिज्या तयार होते. म्हणून OA बरोबर OB बरोबर AB, कारण त्यांनी आपल्याला काय सांगितले, जीवा ABची लांबी वर्तुळाच्या त्रिज्या एवढी आहे, म्हणजे जीवा ही काय आहे, ही AB आहे, तिची लांबी त्यांनी किती सांगितली आहे, वर्तुळाच्या त्रिज्या एवढी, म्हणजे ह्या दोन ज्या आहेत ह्या त्रिज्या आहेत आणि यांच्या एवढी ह्या ABची काय आहे, लांबी आहे, हे दिलेलं आहे. म्हणून त्रिकोण OAB हा समभुज त्रिकोण आहे. आता इथे आपल्याला तो स्पष्ट दिसतोय, हे दोन बाजू, आता ह्या दोन त्रिज्या समान आहेत आणि ही ABची बाजू म्हणजे ह्या जे जीवेची बाजू पण समान आहे, म्हणजे हा त्रिकोण काय झाला, समभुज त्रिकोण झाला. म्हणून कोन AOB बरोबर 60 अंश. AOB हा ओ कोन जो आहे तो किती आहे, 60 अंश. समभुज त्रिकोणाचा एक कोन, कारण समभुज त्रिकोणच्या तीनही कोन काय असतात, समान मापाचे असतात, म्हणून म्हणून मग कोन AOB बरोबर 60 अंश. म्हणून कोन AOB बरोबर M कंस AB. आता हा AOB याच्या आता ह्या कोणाचं माप जेवढं असेल तेवढंच ह्या त्याच्या समोरच्या कंसाचं माप असतं. म्हणजे हा कंस ABचं माप किती असणार आहे? ह्या कोणा एवढं असणार आहे, ओ कोणा एवढं. कशावरनं? तर कंसाच्या मापाची व्याख्या म्हणून M कंस AB बरोबर 60 विधान 1 वरून. हे झालं विधान क्रमांक 2. आता कोन ACB बरोबर 1/2 एफ एम माप कंस AB आंतरलिखित कोणाच्या प्रमेयावरनं. म्हणजे हा कोन ACB ह्याचं माप किती असणार आहे? हा जो कंस आहे AB कंस याच्या निम्म असणार आहे. म्हणून कोन ACB बरोबर 1/2 गुणिले 60 विधान क्रमांक 2 वरून. म्हणून कोन ACB बरोबर किती आलं? 30 अंश. आता इथे माप कंस ACB बरोबर 360 डिग्री वजा माप कंस AB कंसाच्या मापाची व्याख्या. म्हणून M कंस ACB बरोबर 360 वजा 60 विधान 1 वरून. म्हणून माप कंस ACB बरोबर 300 अंश. अशा प्रकारे आपल्याला आपल्या चारही प्रश्नांची उत्तरे इथे मिळालेली आहेत. म्हणजेच कोन AOB बरोबर 60 अंश, कोन ACB बरोबर 30 अंश, माप कंस AB बरोबर 60 अंश आणि माप कंस ACB बरोबर 300 अंश. याप्रमाणे आपण हा पहिला प्रश्न सोडवलेला आहे.